व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. शरदचंद्र पवार, राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव. यांना राजकारणाचा जेवढा प्रदीर्घ अनुभव आहे त्यापेक्षाही जास्त अनुभव यांना एका गोष्टीचा आहे. कोणत्या? गेस का? बरं चला जाऊ द्या, सांगूनच टाकतो. राजकारणापेक्षाही जास्त अनुभव जर यांना कुठल्या गोष्टीचा असेल तर तो आहे भ्रष्टाचाराचा. फॅक्टरी ही कशाची? भ्रष्टाचार करणारे निर्माण करणारी फॅक्टरी ही. याच फॅक्टरीतलं प्रोडक्ट म्हणजे ते पिल्लू नवा डाकू रोहित पवार, baramati ॲग्रो घोटाळा, राज्य सहकारी बँक घोटाळा 25,000 कोटी. त्याच्यानंतर यांच्या फॅक्टरीतलं पुढचं प्रोडक्ट jayant patil, दिसायला अत्यंत साळसूद, सभ्य, सज्जन, मी किती सुसंस्कृत, शालीन, विनम्र अशी प्रतिमा ठेवणारे. पण यांच्यासारख्यांसाठी एक म्हण आहे मराठी, मी नाही त्यातली न कडी लावा आतली. खरंय हे. आणि हे आम्ही बोलत नाही आहोत, तर हे बोलत आहेत gopichand padalkar. आमदार gopichand padalkar यांनी हे सप्रमाण सिद्ध करून दाखवलेलं आहे की जो मुखवटा jayant patil साळसूदपणाचा घालून वावरत आहेत तो नकली आहे. आणि ह्या खोट्या मुखवट्याच्या आड एक अत्यंत धूर्त, लबाड, लोभी व्यक्तिमत्व आहे जे इतरांच्या वाटोळ्याला कारणीभूत आहे. आपल्या एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये gopichand padalkar यांनी पुरावे देतच खुलासा केलेला आहे. ती व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला लवकरच दाखवणार आहोत मित्रांनो, आवर्जून बघा, अवश्य बघा, खूप महत्वाची क्लिप आहे. धक्कादायक खुलासे त्या मुलाखतीमध्ये gopichand padalkar साहेबांनी केलेले जयंत पाटलांच्या बाबतीमध्ये. तेव्हा ही क्लिप आवर्जून बघा. नेहमीप्रमाणे त्या क्लिपला सुरुवात करण्या अगोदर हात जोडून मनापासून कळकळीची विनंती आणि आवाहन, marathwada तील अतिवृष्टीमुळे ज्या बळीराजाचं नुकसान झालेलं आहे, हजारो लोक आहेत, हजारो परिवार आहेत. आपण फार तर आत्तापर्यंत फक्त 31 परिवारांपर्यंत मदत पोहोचवू शकू, किट पोहोचवू शकू, इतकीच आपल्याकडे व्यवस्था झाली.
तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो पुढे या, कारण कमीत कमी 151 लोकांपर्यंत तरी पोहोचूया, 151 परिवारांपर्यंत तरी पोहोचूया. टार्गेटच आहे हे आपलं, आपल्या परिवाराचं. तेव्हा तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान दिलं गेलेल्या G Pay Phone P क्रमांकावर देता येईल ते आवर्जून द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर आणि शहर त्या स्क्रीनशॉट सोबत मेन्शन करा आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. म्हणजे तुमच्या नावाची आम्हाला डिजिटल पावती बनवून ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल आणि त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आम्हाला ठेवता येईल व्यवस्थितपणे. तेव्हा प्लीज मित्रांनो, मन मोठं करून या उपक्रमामध्ये सहभागी व्हा, एवढीच हात जोडून पुन्हा एकदा विनंती. चला आता बघूया gopichand padalkar साहेबांनी jayant patil यांच्या शालीनतेचा, सभ्यतेचा, सुसंस्कृतपणाचा बुरखा कसा टराटरा फाडलाय.
एक विषय बघा, काय विषय म्हणतोय की रमेश पोरवाल नावाचा एक माणूस बेळगावमध्ये ऍडमिट होता, तिथं त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर एक राज्यातला मंत्री हेलिकॉप्टर घेऊन बेळगावात गेला. तहसीलदार, प्रांत, रजिस्टर ऑफिसचे सब रजिस्टर अधिकारी त्यांना तिकडे बोलवून घेतलं, त्याचे अंगठे घेतले. मृत्यू झाल्यानंतर सया नाही, तो सया करणारा माणूस आहे. मृत्यू झाल्यानंतर त्याचे अंगठे घेतले आणि काय घेतलं, आता ते इस्लामपूर त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलंय, आम्ही ईश्वरपूर म्हणतोय. त्या बोटाचे ठसे घेऊन ईश्वरपूर ST stand वरून ST बाहेर पडते तेथील 3 मजली 400-500 फूट लांबीची बिल्डिंग, मोमीन मोहल्ल्यातील आझाद चौकातील 3 मजली 400 फूट लांबीचे शॉपिंग सेंटर असलेली बिल्डिंग, रेठरे धरण येथील 17 एकर जमीन ट्रान्सफर करून घेतली. ही कुठली संस्कृती आहे? ह्या विषय
हे कोण मंत्री? हे हेलिकॉप्टरचे मंत्री कोण? jayant patil आहेत.
बघा ना, माहिती घ्या ना. आता हे पत्र आलंय माझ्याकडे, jayant patil ना, हो का?
नाही, तुम्ही सांगतात म्हणून सांगा.
हो, jayant patil गरीब म्हणजे मला चिठ्ठी आली आहे, सगळं ठेवलं मी, दप्तर सगळं नावासहित.
तुम्ही फार गंभीर आरोप करता. नाही नाही, हा विषय तुम्ही जरा अजून थोडासा आम्हाला याची विस्ताराने सांगू शकाल का की काय आहे हे पोरवाल गृहस्थ कोण आहेत, कोणाबद्दल हे?
नाही नाही, हा बघा ना, रमेश पोरवाल नावाचा व्यक्ती आहे, त्यांना 3 मुलं आहेत. लहान मुलगा त्यांना शिव्या देतोय, म्हणजे आमचं सगळं लिहून घेतलंय म्हणून. आणि ज्या प्रांताधिकाऱ्यांनी मदत केली त्यांना प्रमोशन दिलं. मी आता माहिती पत्र देतो CM साहेबांना, ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा म्हणून.
कर्नाटकमध्ये रमेश पोरवाल नावाचा एक व्यक्ती निधन पावतो आणि jayant patil हेलिकॉप्टरने तिकडे पोहोचतात. तातडीने फॉर्ज डॉक्युमेंट्स तयार केले जातात. बस स्टँडच्या समोरील त्याची 3 मजली इमारत स्वतःच्या नावावर करून घेतली जाते. शहरामधलं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स जे 3-4 मजली आहे, हजारो स्क्वेअर फीटचं आहे, ते सुद्धा स्वतःच्या नावावर करून घेतलं जातं. त्या रमेश पोरवालची जी जमीन आहे, शेत जमीन आहे, ती सुद्धा त्याच्या अंगठ्याचे ठसे लावून घेतली जाते, स्वतःच्या नावावर करून घेतली जाते. प्रश्न असा उपस्थित होतो की रमेश पोरवाल हा अनपढ होता का, अज्ञानी होता का, अशिक्षित होता का?
ज्या माणसाने आपल्या हयातीमध्ये इतकी संपत्ती जमा केलेली आहे, आपल्या कष्टाने एवढं सगळं निर्माण केलेलं आहे, तो माणूस सही करू शकत नव्हता, स्वाक्षरी करू शकत नव्हता की जयंत पाटलांना त्याच्या हाताच्या अंगठ्याचे ठसे घ्यावे लागले. रमेश पोरवालचे 3 मुलं, त्या 3 मुलांपैकी सगळ्यात लहान मुलगा म्हणजे शेंडेफळ जो आहे तो आज jayant patil यांना सकाळ दुपार संध्याकाळ शिव्या देतो. देणारच ना, बापानं कष्टानं एवढं सगळं काही उभं केलं होतं आणि यांनी एका क्षणामध्ये लबाडी करून सगळं स्वतःच्या नावावर करून घेतलेलं आहे. आता कळलं sharad pawar यांच्या भ्रष्टाचाराच्या फॅक्टरीतले हे प्रोडक्ट कसे दिसायला फक्त आम्ही सुसंस्कृत आहोत, आम्ही सभ्य आहोत, शालीन आहोत, विनम्र आहोत, मात्र हा आमचा मुखवटा आहे. या मुखवट्याच्या आतमध्ये लपलेले आहेत लबाड धूर्त लांडगे, जे तुमचे लचके तोडण्यासाठी सतत बाह्यात सरसावलेले असतात. जयंत पाटलांची ही जी लुटालूट आहे इथेच थांबली आहे का? नाही. अनेक साखर कारखाने सुद्धा यांनी असेच गिळंकृत केलेले आहेत. शेकडो एकर जमिनी त्या साखर कारखान्यांच्या आहेत. अहो, मोडकळीला आणायचा म्हणजे यांची मोडस ऑपरेंडी सांगतो या पवारांची, जी पुढे त्यांनी ट्रान्सफर केली आहे त्यांच्या ह्या प्रॉडक्ट्सकडे. हे जे त्यांचे बाय प्रोडक्ट्स आहेत ना भ्रष्टाचाराचे, त्यांच्याकडे ती मॉडस ऑपरेंडी ट्रान्सफर केली. कशी? कुठला तरी एखादा सहकारी साखर कारखाना बघायचा, मग तो सहकारी साखर कारखाना आजारी पाडायचा, खिळखिळा करून टाकायचा, त्याचं मॅनेजमेंट खिळखिळं करून टाकायचं. मग हळूहळू आपली माणसं तिथं घुसवायला सुरुवात करायची आणि मग स्वतः ती सगळी मॅनेजमेंट हातात घेऊन टाकायची. मग तो साखर कारखाना दिवाळखोरीत जाहीर करून टाकायचा, सरकारकडून अनुदान लाटायचं. मग त्या साखर कारखान्याच्या आजूबाजूची जी शेकडो एकर जमीन आहे ती स्वतःच्या नावावर खाजगीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आणि कारखाना दिवाळखोरीत काढून टाकायचा. जयंत पाटलांनी असे किती कारखाने काढले? खूप आहे, खूप आहेत. पवारांनी असे किती कारखाने काढले? खूप आहेत. अहो, शिक्षण संस्था सोडल्या नाही त्यांनी. कर्मवीर भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्था हळूच शिरकाव केला त्यामध्ये.
आणि ते आता आजन्म अध्यक्ष आहेत त्याचे. कर्मवीर भाऊराव पाटील जेव्हा हयात होते तेव्हा त्यांनी शिक्षण संस्थेचा एक नियम केलेला होता की महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री असेल तो मुख्यमंत्री संस्थेचा अध्यक्ष असू शकतो. sharad pawar जेव्हा पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले तेव्हा ते अध्यक्ष झाले, कारण संस्थेच्या संविधानात तसं लिहिलेलं होतं. आता अध्यक्ष झाल्यानंतर सगळे पावर यांच्या हातात आले, यांनी बॉडी चेंज करून टाकली सगळी. भाऊराव पाटलांचे जेवढे नातलग होते किंवा जेवढे जवळचे होते तेवढे सगळे हाकलले, स्वतःची माणसं घुसवली सगळी. आणि तो जो रूल होता की विद्यमान मुख्यमंत्री हा रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष असेल, ते कलमच काढून टाकलं आणि कायमस्वरूपी शरदचंद्र पवार हे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असणार हे त्यात घुसडवलं. या मोडस ऑपरेंडी बघून घ्या कशी आहे लुटालुटीची. आता jayant patil आणि gopichand padalkar यांच्यात जे शीतयुद्ध चालू आहे सध्या, शीतयुद्ध कशाला, जोरदार वाकयुद्ध चालू आहे. कारणही तसंच आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर असं gopichand padalkar यांना हिनवलं जातं, डिवचलं जातं. मग ते पण बोलले, jayant patil सांगा तुमच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं, यावरूनही वाद झाले, तुम्ही पातळी सोडली, तुमची जीभ घसरली वगैरे. त्यावर सुंदर उत्तर दिलं ना पडळकरांनी. पडळकर सरळ म्हटले, गावाकडे दोन दोन तीन तीन लग्न होतातच की, म्हणून विचारलं म्हणे मी, त्यात गैर काय, जीभ घसरण्यासारखं त्यात काय, होतात ना गावाकडं दोन दोन तीन तीन लग्न चार चार लग्न होतात, म्हणून मी विचारलं. सॉलिड उत्तर आहे. बरं, ती जी मुलाखत झाली ना, कमलेश सुतारनं घेतलेली मुलाखत आहे ती, ती मुलाखत आम्ही पूर्ण बघितली. ती मुलाखत बघत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली मित्रांनो, ती म्हणजे की पेड होती बॉस. कमलेश सुतारनं जयंत पाटलांकडून सुपारीच घेतली होती gopichand padalkar यांची. कारण येऊन जाऊन येऊन जाऊन एकच प्रश्न कमलेश सुतार पूर्ण मुलाखतभर पडळकरांना विचारत बसले होते की तुम्ही सतत वैयक्तिक टीका का करता आणि तुम्ही फक्त पवारांवरच का टीका करता. शेवटी पडळकरांचा पारा चढला आणि पडळकर बोलले की अरे ज्यांनी महाराष्ट्र नासवलाय, एवढी 60-70 वर्ष तुम्ही सत्तेत असून सुद्धा दुष्काळ हटवू शकले नाही, दुष्काळ हटवण्यासाठी सुद्धा तुम्हाला जर devendra fadanvis यावे लागले तर मग तुम्ही केलं काय राजकारणामध्ये इतकं वर्ष?
आणि राहता राहिला जयंत पाटलांचा प्रश्न, तर jayant patil यांचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या विकासामध्ये कर्तृत्व असं काय आहे? राजाराम पाटील यांचा मुलगा या व्यतिरिक्त यांची ओळख काय, असा सवालच gopichand padalkar यांनी उपस्थित केला. कमलेश सुतार यांचं तोंड तेव्हा बघण्यासारखं झालं होतं मित्रांनो. ती पूर्ण मुलाखत युट्यूबवर आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. तुम्हाला सुद्धा नक्कीच असं जाणवेल की कमलेश सुतार यांनी jayant patil यांच्याकडून सुपारी घेऊनच ही मुलाखत केवळ gopichand padalkar साहेब यांना अडचणीत आणायचं आहे म्हणूनच घेतली की काय, शंकेला वाव आहे. कारण तसंही आपल्याकडे चहा बिस्किट पत्रकारांची संस्कृती जरा जास्तच फोफावत चाललेली आहे. त्यात पेड पत्रकारिता सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. बिस्किट टाकले की लगेच भू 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 करत पत्रकार ज्यानं बिस्किट दिलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये भुंकायला चालू करतात. याची अनेक उदाहरणं आपण अनेकदा बघितलेली आहे. निखिल वागळे यांचंच एक उदाहरण आपण बघू शकतो ना, की जे निखिल वागळे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये खूप सडेतोड टीका करत होते, ते अचानक पलटी मारून उद्धव ठाकरे यांचं कौतुक करायला लागले आणि आता परत उद्धव ठाकरे हे कसे खतरूड आहेत आणि उद्धव ठाकरे हे कसे टक्केवारी घेतात हे स्पष्ट करायला लागलेले आहे. याचाच अर्थ असा आहे की ही सगळी पत्रकारिता ही स्वतः टक्केवारीवर चालू आहे, पर्सेंटेजवर चालू आहे सगळं. पाकिट भेटलं की स्तुती करायची, पाकिट नाही भेटलं की लगेच टीका करायला सुरुवात करायची. आणि कदाचित याचमुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीला धक्का पोचतोय मित्रांनो. हे जे राजकारणी बोंब मारतात की संस्कृती खालावत चालली, खालावत चालली, कोण खालावत नेत आहे? तुम्हीच नेत आहात, तुम्हीच नेत आहात. त्यामुळे अजिबात या बाबतीमध्ये कोणी काहीही बोलू नये मित्रांनो. चहा बिस्किट पत्रकारांना तर अजिबातच नीतिमत्तेच्या गोष्टी खरंच करूच नये. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की सभ्यता, सुसंस्कृतपणा, शालीनता, विनम्रता यांचा मुखवटा घालून कसे लबाड धूर्त लांडगे आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वावरत आहेत, जे सर्वसामान्य लोकांना लुटण्यासाठी बाह्या सरसावून 24 तास तयारच आहेत. तेव्हा सावध रहा, सतर्क रहा. तुमचा रमेश पोरवाल होऊ नये एवढीच त्या प्रभू श्रीरामाकडे आमची मनापासून विनंती. मित्रांनो, जाता जाता परत एकदा हात जोडून कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे. marathwada मध्ये अतिवृष्टीमुळे ज्या आपल्या बळीराजाचं नुकसान झालेलं आहे, आपण त्यांच्यापर्यंत मदत कार्य पोहोचवत आहोत. आतापर्यंत 31 परिवारांपर्यंत आपण पोहोचू इतका निधी आपल्याकडे जमलाय. मात्र आपलं टार्गेट हे 151 परिवारांपर्यंत पोहोचण्याचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो, त्या जगाच्या पोशिंद्याला, त्याच्या लेकरांना दिवाळीमध्ये डोळ्यातून अश्रू येण्याऐवजी चेहऱ्यावर स्माईल येईल यासाठी त्यांची दिवाळी गोड करणं गरजेचं आहे आणि त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचणं गरजेचं आहे. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला दिल्या गेलेल्या G Pay Phone P क्रमांकावर तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं, सन्मान निधी, सहकार्य निधी द्यावा वाटतो, अवश्य या मित्रांनो, आम्ही वाट बघतोय. आम्हाला खात्री आहे की तुम्ही नक्कीच या सत्कर्मामध्ये सहभागी व्हाल आणि स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराला बळकट करा. तेव्हा मन मोठं करून पुढे या मित्रांनो, एवढंच कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.